असे कधी कस्टमर फीडबॅक्स आलेत का, की म्हणजे घरची आठवण आली, आईची आठवण आली?
<laughs> आलेत.
<chuckles>
म्हणजे एक्झिबिशनला ज्यावेळेला मी जायचे ना, त्यावेळेला पर्टिक्युलरली ना चविष्ट उकड हा एक आमचा प्रॉडक्ट आहे. तो प्रॉडक्ट बघितला तर, "ए, तुझी आत्या करायची ना तसं आहे बघ हे." मग लगेच तो घे घे चल. कारण तुमच्या माझ्याशिवाय कोणाला उकड आवडत नाही. म्हणजे उकड हा टिपिकल कोकणातल्या लोकांना आवडणारा पदार्थ आहे, की त्यामुळे तो उकडही अगदी पिठलं, कुळथाचं पिठलं, म्हणजे बाहेर कुळथाचं पीठ मिळतं, पण तयार पिठलं पण मिळतं. अरे वाह! असं करणारे. त्यामुळे आईची चवीची आठवण सांगणारे असे तर आहेत, की अगदी ऑथेंटिक असतो, हे असतो.
हं.
तसं दुसरं माझी ज्यावेळेला पंचामृत, त्यावेळेला एकाने सांगितलं, तुमच्या पंचामृत खिरीमध्ये गुडघे दुखायचे थांबले हो.
हं.
कारण त्याच्यामध्ये नाचणी सत्व, सोयाबीन, खसखस, राजगिरा अळीव होतं.
बरोबर.
तर एक माणूस माझ्याकडे असा व्याधी आला होता, अहो माझ्या मुलगानं डॉक्टरी काही दिलं, काही खात नाही आहे, फक्त तुमची खीरच खातोय, कसंही करून मला ती द्या.
हं.
किती दुकानात मी फिरून मला मिळाली नाही. हे ज्या वेळेला बघतो ना, की आता असं एकांचं मला पत्र आलं होतं की म्हणे माझी बायको होती तोपर्यंत बायको अचानक गेली आणि नंतर म्हणे मी तोपर्यंत कधी स्वयंपाकघरात गेलेला नाही, पण आता स्वयंपाकघरात गेल्यानंतर तुमचे पदार्थ असतात, त्यामुळे मी व्यवस्थित आमटी भात, पिठलं भात करून जेवतो.
हं.
परदेशात गेलेले लोकंसुद्धा, म्हणजे मनोहर जोशी
हं.
आता नाही आहे ते, त्यांनी तिकडून सचिनला फोन केला होता, सचिन गोडबोलेला, अरे मी आयफेल टॉवरला बसून तुझा प्रसादाचा शिरा खातोय बरं का.
हं. हं. <chuckles> वॉव!
<laughs> म्हणजे असे सचिन गोडबोलेच्या दुकानात बरेच ॲक्टर, ॲक्ट्रेस किंवा ETV मराठीवाले पण ते एकमेकांना गिफ्टिंग करता आमच्या ह्या बॉक्सेसचा उपयोग करतात.
बरोबर. हं. बॉक्सेस. येस. तर हं.
त्यामुळे ते येतात अनुभव.